हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे ऋतुजा आणि स्वागत करते तुमचं अजून एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार आणि रविवार म्हणजे सुट्टी असते, त्यामुळे रविवारची सकाळी जरा निवांतच असते. मग सगळी कामं अशी हळूहळूच होतात. Rangoli काढली, मग नाश्त्याचं आवरायला घेतलं. नाश्त्यामध्ये मी आज बनवणार होते डोसे. डोसे बनवले की मग त्याच्यासोबत खायला लागणारी बटाट्याची भाजी आणि चटणीही बनवली. असा आजचा नाश्ता बनवला आम्ही, कारण रविवारी सगळ्यांच्या घरात काहीतरी स्पेशल बनतंच, तसं आमच्याही बनतं. नंतर आम्ही भाजीपाला आणायला मार्केटमध्ये गेलो. हे रस्त्याच्या कडेला जे व्यापारी बसतात त्यांच्याकडून किंवा काही शेतकरी असतात त्यांच्याकडूनही घेतो. रविवारी सगळ्याकडे भाजीपाला घेतात, त्यामुळं भाजीपाला हा फ्रेश पण मिळतो. तसं बाकीच्या दिवशी एवढे जास्त भाजीवाले पण नसतात, त्यामुळं मग आम्ही रविवारीच भाजीपाला घेणं प्रेफर करतो. तर आमचं इथं भाजीपाला घ्यायचं काम चाललेलं आहे. मी आणि रुहान आम्ही दोघंच घेतोय भाजीपाला. रुहानला इथं टोमॅटो पण घ्यायचे होते, पण मी ते आधीच घेतलेले, त्यामुळं तो परत इथं निवडायला बसलेला. असंच त्याचं काहीतरी चाललेलं असतं. नंतर आम्ही मार्टमध्ये गेलेलो, तिथून मग काही लागणाऱ्या वस्तू घेतल्या ज्या संपल्या होत्या त्या.
हाय फ्रेंड्स, मी आहे ऋतुजा आणि स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आणलेला आहे बाजार, तोच मी तुम्हाला दाखवत आहे भाजीपाला. तर इथं कसा मिळाला, तुमच्याकडे काय रेट आहे ते तुम्ही मला सांगा. मी आणले पालक, पालक वीस रुपयाच्या तीन जुड्या, हे बघा. नंतर आणले कोथिंबीर एवढी वीस रुपयाच्या चार जुड्या. नंतर आणली गोळ, अशी ही मिळाली तीस रुपये पावशेर. गोळ पावशेर फ्लॉवर तीस रुपये. एक किलो टोमॅटो तीस रुपये किलो. आम्हाला आठवड्याला एक किलो टोमॅटो लागतात, कारण रोज रोजला रोज एक नाही तर दोन टोमॅटो लागतात खायला, त्यामुळे आम्हाला टोमॅटो खूप लागतात. तर मी प्रत्येक रविवारी एक किलो टोमॅटो घेऊन येते. अजून हे गाजर तीस रुपये पावशेर, नाही तीस रुपयाचे अर्धा किलो, अर्धा किलो घेऊन आले मी. हे आपल्या Dosa परत अजून हलवा किंवा रुमाला असेच खायला म्हणून ते अर्धा किलो आणले. अजून वांगे तीस रुपयाचे नाही पन्नास रुपयाचे अर्धा किलो, वांगे शंभर रुपये किलो झाले. प्रत्येक रविवारी मी फ्रेश भाजीपाला आणते, कारण आठवड्याच्या आठवड्याला भाजीपाला आणला ना एवढा लागतो. प्रत्येक रविवारी एवढा भाजीपाला घेऊन येते मी. अर्धा किलो वांगे वीस रुपयाची पावशेर शिमला मिर्च, दहा रुपयाची लिंब, सात लिंब. अजून पावशेर आवळे.
सकाळीच आम्ही आज बाजार आणलेला आहे. बाकी काही नाही, बटाटे कांदे हे तर आपण सगळेच प्रत्येकालाच लागणार आहे तेच बटाटे कांदे आणि मिरच्या, बाकी काही जास्त नव्हतं. मग हे आणल्यानंतर सगळं धुवून व्यवस्थित ठेवायचं. मी मिरच्या म्हणजे बाकी सगळंच मी धुवून ठेवते, फक्त कोथिंबीर आणि पालक धुवून ठेवत नाही. धुवून असं कोरड्या कापडावर वाळायला घालायचं आणि मी संध्याकाळी मग पाच सहाच्या आसपास सगळं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तोपर्यंत ते सगळं कोरडंही झालेलं असतं. टोमॅटोस हे मला प्रत्येक एक एक चोळून हाताने धुवावे लागतात, कारण रुहान ते डायरेक्ट फ्रीजमधून काढून घेऊन खातो, त्यामुळं प्रत्येक टोमॅटो बाकी सगळा भाजीपाला मी धुवून ठेवला. फक्त फ्लॉवर असा पाण्यात भिजवून ठेवते, जेणेकरून त्यातले असणारे किडे बाहेर येतात. नंतर मग दुपारी ते झाल्यानंतर मी ही लाल मिरचीची पावडर असते त्याच्यामध्ये लसूण आणि मीठ घालून ठेवला, जेणेकरून मग डायरेक्ट आपल्याला भाजीमध्ये टाकता येतं. काही भाज्यामध्ये आपण लसूण न टाकता हे आपण नुसती चटणी टाकली तरी जमून जातं. नाहीतर मग प्रत्येक वेळेस चटणी टाकायचं म्हटलं की आपल्याला लसूण हा निवडावा लागतो. त्यामुळं मग आम्ही असंच त्या लाल म्हणजे लाल मिरचीची जी पावडर असते त्याच्यामध्ये लसूण आणि मीठ ॲड करून ठेवतो. म्हणजे आपण भरीत काही करायचं म्हटलं तरी डायरेक्ट आपल्याला ही चटणी वापरता येते, मग लसूण घ्यायची गरज पडत नाही. तेच मी इथं करत आहे. घरून आणलेली ही लाल मिरचीची पावडर, त्याच्यामध्ये लसूण आणि मीठ मिक्स केलं आणि सगळं हे असं बारीक बारीक बघून घेते, कारण काही ठिकाणी लसूण तसाच अख्ख्याच्या अख्खा राहतो, मिक्सरमध्ये काही वेळेस नाही बारीक होत, त्यामुळे मग सगळं एकदम व्यवस्थित मी बारीक बारीक बघून घेते. सगळं व्यवस्थित झाल्यानंतर मग मी परत असं एका भरणीमध्ये भरून ठेवते. मग हे आपल्याला कधीही वापरता येतं, त्यामुळं मग हे एकदाच मी करून ठेवत असते. इथे रुहानचं असं प्रत्येक बोटानं हे मोबाईलचं स्क्रीन लॉक उघडायचं काम चाललेलं होतं. बराच वेळ ट्राय करत होता, प्रत्येक बोट लावून बघत होता, पण त्याला काही ते जमलं नाही, कारण त्याला हे कसं ओपन करतात हेच माहीत नाही, त्यामुळे त्याचे प्रयत्न चालू होते. संध्याकाळी आम्ही जेवणामध्ये बनवली होती बाजरीची भाकरी आणि फ्लॉवरची पातळ भाजी. असा होता माझा रविवारचा दिवस. तुमचा रविवारचा दिवस कसा जातो ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.